श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की दोन हजार तेवीस संपत आहे आणि दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. दोन हजार चोवीस जसं सुरू होणार आहे तसंच पहिलाच सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत यावर्षी पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या आपण दान कराव्यात, त्याच्यामुळे आपल्याला त्या दानाचा दुप्पट फायदा मिळेल, दुप्पट लाभ होईल आणि आपल्याला आपण आपलं जीवन जगत असताना आपल्याला मान सन्मानसुद्धा मिळेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची कृपासुद्धा आपल्यावरती होईल. आणि या मकर संक्रांतीपासून आपण जर अशा पद्धतीचं दान करत असाल तर नक्कीच आपले चांगले दिवस येण्यास सुरुवात होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहे आणि कशा पद्धतीने दान करायचं आहे तर हे बघूया आपण. मकर संक्रांतीच्या दिवशी त्याचबरोबर गंगेत स्नान आणि सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. आता या दिवशी सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं याच्यावरती एक खास असा व्हिडिओ बनवला जाईल, तो सुद्धा तुम्हाला जर बघायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकाल. त्याचबरोबर कोणत्या गोष्टींचं दान केल्याने आपली स्थिती सुधारू शकते हे जाणून घेऊया. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान हे फक्त जीवनात सुखसमृद्धीच देत नाही तर अनेक जन्मांचे पुण्यही देते. आज आपण अशा बऱ्याच गोष्टी बघणार आहोत की ज्या आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्या तर आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. आता हे दान करताना सर्वात महत्त्वाचं ते कितीच्या संख्येमध्ये करावं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चौदाच्या संख्येमध्ये करू शकता, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे मकर संक्रांत ही चौदा आणि पंधरा या दोन तिथींलाच येते. तर तुम्ही चौदाच्या संख्येमध्ये सुद्धा मकर संक्रांतीचं दान जे आहे ते करू शकता. जर तुम्हाला चौदाच्या संख्येने हे दान करणं शक्य नसेल तर एक गोष्ट जरी दान केली तरीसुद्धा चालतं. तर आता ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दान करू शकता. तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती मकर संक्रांतीच्या दिवशी दान करू शकता, ती म्हणजे ब्लँकेट. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करायचं आहे. असं केल्याने आपला राहूचा अशुभ प्रभाव आपल्या कुंडलीमधून दूर होतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान केले तरीसुद्धा चालते. म्हणजे बाकीच्या वेळी आपण दान करताना विचार करतो की काळ्या गोष्टी नको, परंतु मकर संक्रांतीच्या वेळी तुम्ही काळा निळा असा भेदभाव न करता कोणत्याही रंगाचे ब्लँकेट जे आहेत ते दान करू शकता. परंतु हे दान करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हे ब्लँकेट जे आहेत ते आपण वापरलेले नसावेत. नवीन घेऊन तुम्हाला शक्य असेल तर एक, किंवा मग तुम्ही जर असा संकल्प घेतलेला असेल की मला चौदाच गोष्टी दान करायच्या आहे तर तुम्ही चौदा ब्लँकेटसुद्धा दान करू शकता.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणं खूप महत्त्वाचं आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ असतो, उडीद डाळ, हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहे. या दिवशी खिचडी खाणे आणि त्याचबरोबर दान करणे याच्यामुळे सुद्धा सर्व ग्रहांची आपल्यावरती कृपा होते. याच्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही खिचडीचा नैवेद्य आणि त्याचबरोबर खिचडीचं दानसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे तिसरी, ती म्हणजे तूप. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान केले तर ते देखील खूप शुभ मानलं जातं, कारण तुपाचा संबंध थेट सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण असतो आणि अशा स्थितीमध्ये तूप दान केलं तर कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतो आणि हे दोन्ही ग्रह जीवनामध्ये आपल्याला यश, सुख, समृद्धी आणि सन्मान मिळवून देतात. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी तूप दान करावं. आता हे तूप दान करताना तुम्ही किती करू शकता, अगदी एक लिटर, अर्धा लिटर अशा पद्धतीने तुम्ही हे तूप जे आहे ते दान करू शकता. शक्य असेल तर याच्यापेक्षा जास्तही करू शकता आणि शक्य नसेल तर अगदी दोनशे ग्रॅमपासून सुद्धा तुम्ही हे तूप दान करायला सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे उडदाची डाळ. ज्योतिषशास्त्रामध्ये उडीद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जातात. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करणं सुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती आहे आणि ढय्याचा त्रास आहे त्यांना यातून आराम मिळू शकतो. त्याच्यामुळे जर शक्य असेल तर उडदाची डाळसुद्धा तुम्ही एक किलो, दोन किलो, पाच किलो अशा पद्धतीने तुम्ही ही दान करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाची गूळ. ज्योतिषशास्त्रामध्ये गुळाचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांत ही सोमवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान करणं शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचं दान केल्याने आपल्या कुंडलीमधील गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या बळामुळे आपल्याला करिअरमध्ये सुद्धा आपली प्रगती होते. त्याचबरोबर जीवनामध्ये आपल्याला सौभाग्य, सुख आणि समृद्धीसुद्धा प्राप्त होते. जे मुलं गव्हर्मेंटसाठी ट्राय करत आहात किंवा मग तुम्हाला चांगलं करिअर घडावं असं वाटत असेल किंवा आपल्या मुलांचं चांगलं करिअर घडावं असं वाटत असेल तर या दिवशी नक्कीच तुम्ही गुळाचं दान करू शकता. गुळाचं दान अर्धा किलो, एक किलो किंवा मग त्याहीपेक्षा जास्त तुम्हाला जसं शक्य होईल किंवा मग एक एक किलोचे चौदा पॅकेट जे आहे ते तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तींना दान करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तिळाचे दान. मकर संक्रांतीला आपण तिळाचे लाडू बनवतो, तिळाची पापडी बनवतो आणि तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं ते मकर संक्रांतीला. आणि तिळाशिवाय संक्रांत जी आहे ती पूर्ण होत नाही. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी जर आपण तीळ दान करत असाल तर त्याचा खूप फायदा होतो आणि त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदोष असतील तर ते शनिदोष दूर होतात. त्याचबरोबर भगवान विष्णू, सूर्यदेव आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरामध्ये आणि गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. मग याच्यामध्ये तीळ गुळापासून बनवलेले लाडू असतील, तीळ तीळ गुळाची पापडी असेल किंवा तीळ गुळाची चिक्की असेल तर अशा ज्या गोष्टी आहेत तुम्ही या दिवशी नक्की दान करा. मग आता या तुम्ही कितीही प्रमाणामध्ये दान करू शकता. तुम्ही जर संकल्प घेतलेला आहे की मला चौदाच दान करायचे आहे तर तुम्ही चौदाच्या प्रमाणामध्ये सुद्धा दान करू शकता किंवा मग तुम्ही यापेक्षाही जास्त तुम्हाला शक्य असेल तर दान करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे या दिवसामध्ये आपण आपलं जे शृंगाराचं साहित्य असतं तर ते सुद्धा दान करू शकतो. आता शृंगाराच्या साहित्यामध्ये सर्वात महत्त्वाचं येतं ते म्हणजे बांगड्या. तर अशा बांगड्या ज्या आहेत त्या तुम्ही नवीन बांगड्या सुवासिनी ज्या स्त्रिया असतात त्यांना दान केलेलं अतिशय उत्तम मानलं जातं. याच्यामध्ये तुम्ही हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या दान करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हे चौदा डझन म्हणजे काय तर एका व्यक्तीला, एका स्त्रीला एक डझन अशा पद्धतीने चौदा डझन बांगड्या जर तुम्ही दान करत असाल तर त्याचं अधिकाधिक पुण्य तुम्हाला या वेळेमध्ये मकर संक्रांतीच्या वेळेमध्ये मिळतं. ज्यांना शक्य असेल त्यांनी चौदा डझन बांगड्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या स्त्रियांना दान करायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या चालतील किंवा मग तुमच्याकडे काही डिझायनर बांगड्या असतील तर अशासुद्धा तुम्ही बांगड्या दान करू शकता. परंतु लक्षात ठेवा, या ज्या बांगड्या आहेत त्या तुम्ही नवीन घेऊनच दान करायच्या आहे. वापरलेल्या बांगड्या किंवा कोणतीही वस्तू जी आहे ती वापरलेली आपल्याला दान करायची नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे साडी. तर आता मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही चौदाच्या संख्येने साड्यासुद्धा दान करू शकता किंवा मग एकाच स्त्रीला तुम्ही एकच साडी जी आहे ती दान करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मेहंदीचे कोन. मेहंदीसुद्धा आपल्या शृंगारापैकी, सोळा शृंगारापैकी एक महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट आहे आणि याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर चौदा मेहंदीचे कोन वेगवेगळ्या स्त्रियांना तुम्ही मकर संक्रांतीच्याच दिवशी दान करू शकता. त्याचबरोबर पुढे तुम्ही हळदी कुंकवाचे जे पात्र असतात ज्याच्यामध्ये आपण तांदूळ म्हणजे अक्षदा, हळद कुंकू असे जे पात्र असतात तर असे सुद्धा नवीन नवीन पात्र घेऊन तुम्ही हे मकर संक्रांतीच्या दिवशी दान करू शकतात. आता स्त्रियांचा एक मकर संक्रांत झाल्यानंतर रथसप्तमीपर्यंत जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो तर याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सुवासिनींना देत असतो. पण सगळ्यात जास्त महत्त्व जे आहे ते मकर संक्रांतीच्या दिवसाला आणि जो करीचा दिवस असतो त्याला आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मग करीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या दान करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी जर तुम्ही दान करत असाल तर विशेष महत्त्व त्या गोष्टीला आहे.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही जर मकर संक्रांतीला कधीच काही दान केलेलं नसेल आणि तुमची इच्छा असेल की आपण आत्तापासून मकर संक्रांतीला दान करायला सुरुवात करायची आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही नारळ दान करू शकता. असे चौदा नारळ जे आहे ते तुम्ही जर दान केले तर तुम्हाला त्याचं अधिकाधिक फळ मिळतं. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एकच नारळ दान केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे देवपूजेच्या रिलेटेड जे पण साहित्य असतं, जसं कलाव्याचे पॅकेट असतात तर तुम्ही कलाव्याच्या एक एक पॅकेट असे चौदा पॅकेट वेगवेगळ्या स्त्रियांना किंवा वेगवेगळ्या घरामध्ये दान करू शकता. आता हे आपल्या पूर्ण यथाशक्तीप्रमाणे आहे. तुम्हाला जर एकच कलावा कलाव्याचं पॅकेट दान करायचं असेल तर एक करा किंवा मग चौदा करायचे असतील तर तुम्ही चौदा करू शकता. त्याच्यानंतर भांडीसुद्धा या दिवसांमध्ये संक्रांतीच्या दिवशी दान केली जातात. याच्यामध्ये तुम्ही स्टीलचे डबे असतील, प्लास्टिकच्या वस्तू दान करायच्या नाही, स्टीलचे डबे असतील, ॲल्यु त्याचबरोबर तांब्या पितळेचे दिवे जे असतात किंवा मग देवपूजेमध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात, छोट्याशा वाट्या म्हणा किंवा दिवे म्हणा किंवा कलश म्हणा, अशा छोट्या वस्तूंपासून तर मोठ्या वस्तूंपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वस्तू देवपूजेशी रिलेटेड या दिवशी दान करू शकता. या चौदाच्या संख्येने करू शकता किंवा मग एकच्या संख्येने केल्या तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर याच्या पुढे येतं ते म्हणजे मुलांसाठी वही, तर तुम्ही अशी नोटबुक वही जी असते तीसुद्धा या दिवशी दान करू शकता. गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. कोणत्याही गोष्टी दान करताना लक्षात ठेवा, त्या जर गरजू व्यक्तींना दान केल्या तर त्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला जास्त मिळतं. याचं कारण एकच असतं की जी व्यक्ती गरजू असते तिला जर आपण ती वस्तू दान केली तर त्या व्यक्तीकडून मिळणारे आशीर्वाद आपल्याला जास्त मिळतात. या कारणामुळे ज्या गरजू व्यक्ती असतील त्यांनाच या वस्तू ज्या आहेत त्या दान करण्याला महत्त्व आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बसण्यासाठीचं आसन. आता देवपूजा करत असताना आपण बसण्यासाठी आसन घेतो, तर असं देवपूजेसाठी बसण्यासाठीचं आसन जे आहे ते तुम्ही या दिवसांमध्ये दान करू शकता. किंवा मग जे आपले ग्रंथ असतात तर ते ठेवण्यासाठी एक बॅग मिळते, तर अशा बॅगासुद्धा तुम्ही या दिवसांमध्ये संक्रांतीच्या दिवशी दान करू शकतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सुरुवातीला सांगितलं ज्या पद्धतीने आपण ब्लँकेट दान करू शकतो त्याच पद्धतीने स्वेटर असतील, मफलर असतील, स्कार्फ असतील किंवा मग सॉक्स असतील किंवा मग हँडग्लोव्ज असतील, असे उबदार गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी दान करू शकता. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने तुम्हाला दान करणं शक्य असेल त्या पद्धतीने तितक्या संख्येने करा, परंतु जे रस्त्यावरती लोक असतात ज्यांना गरज असते अशा व्यक्तींना तुम्ही ब्लँकेट म्हणा, सॉक्स म्हणा, स्वेटर म्हणा, मफलर म्हणा किंवा मग स्कार्फ म्हणा, अशा ज्या गोष्टी आहेत त्या या दिवसांमध्ये म्हणजे संक्रांतीच्या दिवशी नक्की दान करू शकता.
त्याचबरोबर जसं व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलं की तुम्ही डब्बे दान करू शकता, तर तुम्ही स्टीलचे डब्बे दान करा किंवा मग वेगळ्या कुठल्याही धातूचे डब्बे दान करा, परंतु डब्बे दान करताना कधीही ते रिकामे दान करायचे नाही. त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचे लाडू म्हणा किंवा खिचडी म्हणा असे जे पदार्थ आहेत किंवा गूळ म्हणा किंवा तीळ म्हणा असे जे पदार्थ आहेत ते घालून तुम्ही हे हे डब्बे जे आहेत ते दान करायचे आहेत. त्याचबरोबर स्त्रियांसाठी कुंकू कुंकू असेल, टिकली असेल, नेलपेंट असेल, असं जे शृंगाराचं साहित्य असेल तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत, कंगवा असेल तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे नारळ ना खोबरं असतं, खोबरं जे सुकलेलं खोबरं असतं असं खोबरंसुद्धा तुम्ही या दिवसांमध्ये दान करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर दान करायला सुरुवात करायची असेल तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती तुम्ही नारळाने करा, कारण नारळ दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. संक्रांतीच्या दानाला सुरुवात करताना सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती एक नारळ तुम्ही दान करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या येणाऱ्या संक्रांतींना सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या दान करता येतील, किंवा मग तुम्हाला याच वर्षी जास्त गोष्टी दान करायच्या असतील तर पहिला नारळ दान करा आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दान करायला सुरुवात करू शकता. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.